नमस्कार. आज दोन हजार चोवीस पंचवीस या सालचं युनियन budget Nirmala Sitaram यांनी संसदेमध्ये मांडलं आहे. सलग सातव्यांदा त्यांनी हे बजेट मांडल्याचा एक नवीन असा विक्रम प्रस्थापित केला आहे. याआधी मोरारजी देसाई यांनी सहा वेळेस बजेट मांडलं होतं. तर समजून घेऊया, आज मंगळवारी त्यांनी बजेट सादर केलं. याच्यामध्ये कोणाला किती फायदा आहे, कशाप्रकारे गोष्टी स्वस्त झाल्या आहेत, कोणता कर टाकला आहे, कशा प्रकारच्या गोष्टी आहेत, सोप्या आणि सरळ भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. ही आहे आपली भारताची खूप सुंदर संसद आणि त्या संसदेमध्ये अशा ठिकाणी Nirmala Sitaram यांनी बजेट पेश केलं आहे. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना वेगवेगळी उत्पादनं आणि सेवा याच्यामधील डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स यांच्यामध्ये बदल करण्याची घोषणा केली आहे. ते आपण समजून घेऊया. डायरेक्ट टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स वगैरे आणि इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे जी एस टी या प्रकारचे टॅक्स. इथे आपण टॅक्सची लिस्ट दिली आहे, ते काय आहे ते तुम्ही समजून घेऊ शकता. पॉज करून त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊ शकता. आता समजून घेऊया कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या आहे, कशा प्रकारे गोष्टी महाग होत्या आणि ते स्वस्त झाले आहे. कॅन्सरवरील उपचाराची औषधं स्वस्त झाले आहे. आपल्याला माहीत आहे कॅन्सरवर उपचाराचे औषधं खूप महाग असतात आणि सरकारने आता ते स्वस्त केले आहे. गेले काही दिवस कॅन्सर रुग्णांचं जे प्रमाण वाढत चाललेलं आहे त्या क्षेत्रामध्ये हे एक क्रांतिकारी पाऊल मानण्यात येईल. सोबतच सोनं आणि चांदी याचेसुद्धा आता भाव कमी झाले आहेत, ते स्वस्त झालं आहे. म्हणजेच ज्या प्रकारे इतके दिवस सोन्याचा आणि चांदीचे भाव वाढत होते, आता ते कुठेतरी त्याला एक थांबा भेटेल, कमी होतील आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने सोनं खरेदी करू शकता. मिडल क्लाससाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मोबाईल आणि चार्जर हे गोष्टीसुद्धा स्वस्त झाल्या आहे. जसं की आपण बघतोय मोबाईलवर खूप महाग महाग मोबाईल येऊ लागले, कारण की चिपसेटचा जो हे होतं, चीप त्याच्या आतलं ती कमी झाली होती, त्याचे इन प्रोडक्शन कमी झालं होतं. सो ते आता वाढलेलं आहे आणि मोबाईलचे जे दर आहेत ते कमी झालेले आहेत. सोबतच आता इलेक्ट्रिक वाहने यांनासुद्धा प्रोत्साहन देत आहे सरकार. इतके दिवस सबसिडी तर देतच होतं, पण आता याचे जे प्रोडक्शन आहे ते वाढवण्यात येणार आहे, म्हणून आता ते स्वस्त होणार आहे. तुम्ही स्वस्त दरामध्ये सुद्धा ते घेऊ शकता आणि नक्कीच सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडीज इथं लॉन्च करेल. कपडे आणि कपड्यासंबंधित गोष्टी आता इथं स्वस्त, कपडे स्वस्त झाले ही गोष्ट ठीक आहे, पण याची झळ कापूस उत्पादक शेतकऱ्याला बसू नये अशीच आपण अपेक्षा करूया, कारण की अल्टिमेटली कापसापासूनच कपडे कुठेतरी बनतात. सो कपडे जरी स्वस्त झाले आहेत तरी याची झळ त्यांना बसू नये, सामान्य माणसांना, शेतकऱ्याला. आयात कर आणि दागिने, जे आपण आयात केलेले दागिने असतो ते नक्कीच इथे स्वस्त झालेले आहे. तुम्ही अमेरिकेहून कोणत्याही देशातून दागिने आयात करू शकता आणि ते स्वस्त दामावर तुम्हाला नक्कीच उपलब्ध असू शकतात. ही एक चांगली गोष्ट आहे. पण हे जनरली हे मिडल क्लाससाठी किंवा अप्पर मिडल क्लाससाठीच चांगली गोष्ट आहे. आता बघूया चप्पल, बूट ह्या गोष्टीसुद्धा स्वस्त झाल्या आहेत. मे बी रबर आणि या गोष्टींचं जे प्रोडक्शन आहे ते नक्कीच भारतात वाढलेलं आहे आणि या गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. सो मिडल क्लाससाठी आता तुम्ही कितीही चपला घालू शकता अशीच गोष्ट झालेली आहे. आणि जर हे भाव वाढले तर तुम्ही ह्या चपला सरकारला मारूसुद्धा शकतात. प्लॅटिनम जे की सोन्यापेक्षा महाग असतं तर ते सुद्धा आता स्वस्त झालं आहे. म्हणजे याचा अर्थ असा होईल का हे मला माहीत नाही की आपल्या इकडे सामान्यतः लग्नामध्ये तोळा दागिने देतात, आता तोळे भरून प्लॅटिनमचे सुद्धा दागिने करायला लागतील. एवढं तर स्वस्त अर्थातच नाही करणार. लिथियमची बॅटरी, जी बॅटरी लिथियमची एक मजबूत बॅटरी मानली जाते, जिचा स्फोट होण्याचे किंवा या प्रकारच्या घटना होण्याचे चान्सेस कमी असतात. बॅटरी याच्यामध्ये ऊर्जा टिकून ठेवण्याची क्षमता जास्त असते. आपण इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये, मोबाईलमध्ये ही बॅटरी वापरतो. आता ही बॅटरी पण स्वतः स्वस्त झाली, याचं प्रोडक्शनसुद्धा वाढलेलं आहे, वाढणार आहे. विद्युत तारा जे आपण इलेक्ट्रिकली वापरतो यूज घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये आणि सप्लाय करण्यासाठी खूप उपयुक्त असणाऱ्या ह्या विद्युत तारा, ह्या इलेक्ट्रिक वायर्स हे सुद्धा स्वस्त झालेले आहेत आणि याचा नक्कीच फायदा इलेक्ट्रिक नेटवर्क वाढवण्यासाठी भारतामध्ये होईल. एक्सरे मशीन, आपण बघतोय की एक्सरेचे खूप चार्जेस असतात आणि एक्सरे मशीनचं मेडिकल क्षेत्रामध्ये योगदान खूप जास्त असतं. सरकार नक्कीच त्यांचे गव्हर्मेंट हॉस्पिटल वाढवणार असेल किंवा त्या ठिकाणी ते प्रोव्हाइड करणार असेल, मेडिकल सुविधा नक्कीच स्वस्त दरात उपलब्ध होतील एक्सरे मशीन स्वस्त झाल्यामुळे. एक एक्सरे कमीत कमी साडेतीनशे ते सातशे रुपयापर्यंत असतो आणि ते त्याची किंमत असते. एक्सरे मशीनची किंमत दहा लाख रुपये असते आणि एक्सरे ही खूप महत्त्वाची मशीन आहे. हे अचूक योगदान, अचूक निदान करतं. सो आता बघूया सोलार सेट शेतकऱ्यांसाठी सुद्धा सबसिडी योजना लागू केल्यात आहे आणि ग्रीन आपली जी एनर्जी आहे, आपली जी सोलार एनर्जी हिचं याच्या याच्यानुसार खूपच फायदा होईल देशभरामध्ये. कोळशावर ताण ताण येणार नाही. सो सोलारचे सेट आहे हे सरकार उपलब्ध करून देतच आहे, सबसिडी आहेच, पण आता ते स्वस्तसुद्धा झालं आहे. महागलेल्या गोष्टी कोणत्या आहेत ते बघूया. कोणत्या गोष्टींनी आता महाग झाल्या आहेत. प्लास्टिकच्या वस्तू, सरकारने प्लास्टिकच्या गोष्टी वाढवल्या याचा दोनसुद्धा कारणं असू शकतात. एक म्हणजे ते प्लास्टिक हे झिजत नाही लवकर आणि दुसरं हे असू शकतं की एक प्लास्टिक फ्री इन्व्हायरमेंट बनू शकतं, प्लास्टिक फ्री भारत बनू शकतं. सो या पद्धतीने जर प्लास्टिकच्या गोष्टी महाग होत असेल तर चांगलंच आहे खरं पाहिलं तर. टेलिकॉम संबंधीची उपकरणे जसं की जिओने, एअरटेलने, वोडाफोनने यांनी आपलं रिचार्ज वाढवलेलं आहे. आता यांनी डबल रिचार्ज वाढवू नये हे इथपर्यंतच थांबावं, नाहीतर टेलिकॉमची आता जी संबंधित उपकरणे वाढली आहेत त्यांना त्यांचं फाईव्ह जी जाळं वाढवायचं आहे. सो आता कमीत कमी रिचार्ज वाढू नये ही एकच गोष्ट आहे. तर अमोनियम नायट्रेट हे सुद्धा महाग झालं आहे. आता पाकिस्तानला याचं खरंच खूप नुकसान होईल, कारण ती अमोनियम नायट्रेटपासून बॉम्ब बनवतात, ह्या प्रकारच्या गोष्टी तिथं बनवत असतात. सो भारतामध्ये जनरली अमोनियम नायट्रेटचा उपयोग शेतीसाठीच क करण्यात येतो आणि कुठेतरी ते आता महाग झालेलं आहे. सो या प्रकारच्या गोष्टी अजून बजेटबद्दल तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी माहीत करून घ्यायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.